नमस्कार, महामंथनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कोणत्याही क्षेत्रात आपल्याला यश मिळवायचं असेल तर आपल्याला प्रचंड मेहनत करावी लागते, प्रयत्न करावे लागतात, तरच आपण यशस्वी होऊ शकतो. असेच एक यशस्वी झालेले उद्योजक आपल्या कराड शहरात एन पी फिश कंपनीच्या नावाने पुढं आलेले आहे. त्यांचा उद्योग काय आहे, कसा आहे, कंपनीबद्दल आपल्याला माहिती जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही एन पी फिश कंपनीचे सर्वेसर्वा सुनील पाटील साहेब यांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. तर त्यांचं या ठिकाणी स्वागत. नमस्ते साहेब.
नमस्कार.
सर, आता आम्हाला थोडीशी चर्चा करण्यापूर्वी आम्हाला थोडीशी असं माहिती द्या की ही N P खम N P fish company नक्की काय आहे?
एन पी फिश कंपनी ही पाटील बंधू यांची एन पी फिश कंपनी म्हणजेच न्यू पाटील फिश कंपनी या नावाने आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये साधारण एक दोन हजार वीसपासून काम करत आहे.
ओके.
ज्यावेळी पहिलं लॉकडाऊन झालं त्या पहिल्या लॉकडाऊनमध्ये एक छोटीशी सुरुवात कराडमध्ये आम्ही याची केलेली.
हं. हं.
ॲक्च्युली ह्याचं मूळ बघितलं तर एकोणीसशे पंचेचाळीसपासून आमच्या आजोबांनी एकोणीसशे पंचेचाळीसला मुंबईमध्ये जाऊन या व्यवसायाची सुरुवात मुंबई या ठिकाणी केली.
हं. म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळातच झालेली आहे तुमचं.
पूर्व काळात म्हणजे मुंबईला क्रॉफर्ड मार्केटला आपला स्वतःचा तिथे मुंबईला क्रॉफर्ड मार्केटला आपलं स्वतःचा तिकडे शॉप आहे आणि तिथून ऑल ओव्हर इंडियामध्ये पण होलसेल व्यवसाय करत असतो तिथून, आणि आजही तो व्यवसाय तिथे चालू आहे.
ओके. हं.
आमच्या आजोबांनंतर आमच्या वडिलांनी चाळीस वर्ष केलं. चाळीस वर्षानंतर आमचं आता मोठे भाऊ आता एक साधारण दहा ते बारा वर्ष झालं ते बघतायत.
हं.
आणि लॉकडाऊनमध्ये दोन हजार वीस साली आपण याची छोटी सुरुवात कराडमध्ये केली आणि त्यातून एक त्यावेळी साधारण काय नाव द्यायचं असा एक प्रश्न होता किंवा सहज एक अशी सुरुवात झालेली छोटीशी, मग एक न्यू पाटील फिश कंपनी या नावाने आपण इकडे जी सुरुवात केली त्याला एन पी फिश कंपनी आज आता.
हं. हं, हं. बरोबर. हं. परंतु हे सुरू करण्यापूर्वी ज्यावेळेला आजोबा मुंबईमध्ये होते, पण हा काही पारंपरिक व्यवसाय नाही तुमचा, म्हणजे घरात आजोबांपासून होता, पण त्यापूर्वी असं मराठी व्यक्ती, मराठी एखादा व्यक्ती जाऊन उद्योग व्यवसाय करावा, तोही मत्स्य व्यवसायात करावा, असं कसं जमलं ते?
हां, आता जे त्यावेळी काय झालं, आपल्या भागातली काही ठराविक लोक मुंबईसाठी एक चाकरमानी म्हणून एक म्हणजे थोडंसं मे मेहनत करून कष्टाने कमवणे हा एक त्यावेळी एक साधारण पारंपरिक मराठी माणसाचा एक हे होता. आणि त्यातून आजोबा मुंबईला गेले, त्यातून हमाली मेहनत, त्यातून मग मुंबई मच्छी मार्केटला कामाला लागले.
आणि मग त्यातून त्यांना एक आवड निर्माण झाली आणि त्या आवड निर्माण झाली त्यातून मग त्यांनी काय केलं की या मत्स्य व्यवसायामध्ये स्वतःचं तिथे त्यावेळी त्या काळात स्वतःचं गाळा घेणं, नगर नगरपालिकेकडनं ते लायसन मिळवणं ही खूप मोठी गोष्ट होती.
हं. बरं.
आणि त्या काळात त्यांनी ती मिळवली आणि त्यांनी अंगठे बहादूर असताना सुद्धा, कुठलाही व्यवहार ज्ञान नसताना सुद्धा त्यांनी एक चांगल्या प्रकारे तिथे एक व्यवसाय केला. आणि त्यातूनच म्हणजे आम्ही शहाण्णव कोळी मराठा असून सुद्धा एक मत्स्य व्यवसायामध्ये एक चांगल्या प्रकारे सुरुवात झाली आपली. आणि तिथून मग पुढे
पण बऱ्यापैकी कोकणात असणारे जी लोक आहेत ते मत्स्य व्यवसायात आहेत, परंतु आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील त्यातली त्यात आपण कराडमधली व्यक्ती आहे आणि ती जाऊन मुंबईमध्ये मत्स्य व्यवसायात आपलं नाव करते किंवा उद्योग व्यवसाय उभा करते, तर ह्याच्या मागचं नक्की गणित काय?
नाही, आता कसं झालं, आता त्यावेळी एक व्यवसाय करणे हा एक होता. आता कोळी बांधव हे मासेमारी करतात, विक्री हे कौशल्य त्यांच्याकडे नाही.
हं. ओके.
तर विक्री कौशल्य हे कोणीतरी व्यापारीच करू शकतो आणि हे व्यापारी आमचे आजोबा बनले. आता कसं आहे, बऱ्याच ठिकाणी फ्रूट व्यापारी येते, तर असं काय नाही की कोणी शिकूनच आलेलं आहे, पारंपरिक ह्याच्याप्रमाणेच ते व्यापारी होत गेलेले आहेत.
बरं. हं, हं. बरं. हं.
त्या पद्धतीनेच पश्चिम महाराष्ट्रातनं कराडसारख्या ठिकाणावरून जाऊन एक मत्स्य व्यवसायामध्ये ते त्यांनी तिथे एक सुरुवात केली आणि त्यातूनच एक मराठी माणूस ह्या मच्छी व्यवसायामध्ये आला असं.
हं. परंतु ज्यावेळेला मुंबईमध्ये सुरुवातीला आजोबा गेल्यानंतर कुठेतरी काम केलं असं आम्हाला वाचनात आलेलं आहे, त्यांनी सुरुवातीला काम केलं आणि मग नंतर व्यवसायात उतरले.
हां हां
मग त्यावेळेला असं काय घडलं की त्यांना वाटलं की आपण आता स्वतःचा व्यवसाय सुरू करावा? कारण मराठी माणूस उद्योग करणे म्हणजे तो फार बऱ्यापैकी पाठीमागच आहे.
बरोबर.
मराठ्यांनी मराठी माणसांना उद्योजक व्हावं असं सगळीकडे म्हटलं जातं, परंतु ही जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर वर्षापूर्वी ते आजोबांना कसं क्लिक झालं?
हां, नाही, साधारण त्यावेळीचं त्यांच्या डोक्यात असंच की जाऊन तिकडे आपण अमाली करायची, काहीतरी छोटं मोठं काम करायचं, त्यातनं आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आहे हेच डोक्यामध्ये.
हं.
पण ते गेल्यानंतर एक माणसाचा प्रामाणिकपणा आणि कष्ट करायची उमेद ह्यातूनच ह्या गोष्टी घडत गेल्या.
हं. हं.
आमच्या आजोबांकडे प्रामाणिकपणा खूप होता, त्याच्यामुळे ते ज्या ठिकाणी कामाला लागले, मुंबई क्रॉफर्ड मार्केटमध्ये ज्या ठिकाणी ते कामाला लागले त्या ठिकाणी तिथल्या मालकांचा विश्वास संपादन करून तिथे ते नवीन नवीन त्या मत्स्य व्यवसायातल्या व्यवसायातल्या ज्या काय टेक म्हणजे टेक्निक्स असतील, छोट्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतील त्या तिथे शिकल्या आणि त्यातूनच मग ते स्वतःचं करावं असंही त्यांना त्यावेळी झालं आणि काही कालानंतर त्यांनी स्वतःचा आपला नगरपालिकेकडून लायसन उपलब्ध केलं.
हं. छोट्या छोट्या गोष्टी असतील त्या. हां. हं. तसं ते खूप अवघड होतं म्हणजे त्या काळात उद्योग करणं आणि म्हणजे आत्ताचा व्यवसाय आणि पूर्वी आजोबा करत असतील याच्यामध्ये तुम्हाला कितपत हे वाटतं?
नाही, खूप खूप त्यावेळी कुठलंही म्हणजे असे व्यवहार ज्ञान नसताना एवढ्या चांगल्या प्रकारे, आणि त्यावेळी म्हणजे कोळी बांधवसुद्धा आत्तासारखे अद्ययावत नव्हते, नाहीतर कुठलीही टेक्नॉलॉजी नव्हती.
हं. हं.
त्यावेळी माल यायचा. ॲक्च्युली आत्ता ही जी आपल्याकडे किलोवरची पद्धत आहे ती त्यावरती कुडीवरती पद्धत असेल, म्हणजे ते जोडी अशा एक दहा जोड्या मोजल्या की ती अशी कुडी त्याला म्हणायची असं त्या.
हं. बरं. म्हणजे माशांचेच वेगवेगळे असे हां असं.
हां, मग त्या कुडीवरती त्याचा हिशोब असायचा त्याच्यावरती.
म्हणजे असे वाटे ठेवायचे पूर्वी तसे वाटे हां.
हा वाटे म्हणा, नाहीतर आपल्याकडे कसं आता साधारण एक दहा किलो पाच किलो, तर ह्याचं कसं असतं ते दहा नग झाले की ती एक कुडी, वीस नग झाले की ती दोन कुडी, असं ते कुडीवरती हिशोब असायचा.
हं. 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 बरं.
म्हणजे शंभर नग झाले म्हणजे आपण शंभर नग झाले की दहा किलो थोडक्यात, असा तो कुडीवरचा हिशोब होता.
बरं. हं, हं, हं.
आणि त्या कुडीवरच्या हिशोबातनं मग ते हळूहळू हळू ते मग आता हे किलोवरती आलेलं आहे असं आहे. पण त्यामुळे ते पहिल्यापासून, आणि कोळी बांधवसुद्धा त्यावेळी कोणी शिकलेले नाहीत काय नाही, तर तेही अंगठेबहादूरच. फक्त हा त्यावेळीचा व्यवसाय जो आहे तो फक्त विश्वासावर चालाय आणि ह्या विश्वासाच्या माध्यमातनं हे आमच्या आजोबांनी केलं चांगल्या प्रकारे. त्यानंतर आमच्या वडिलांनी या व्यवसायात पदार्पण केलं.
हं.
वडिलांनी तर आठवी पास आणि नववीतले फक्त पाच दिवस असे शाळेतले झालेले आहेत, पण त्यांनीसुद्धा म्हणजे आजोबांनी आमच्या वडिलांना व्यवसायात आणलं आणि या व्यवसायात.
बरं. हां. पण त्यावेळेला म्हणजे असं स्वातंत्र्यपूर्व काळात हा व्यवसाय सुरू झाला. तर आजोबांनी साधारण किती वर्ष केला आणि त्याच्यानंतर वडील या व्यवसायात आले?
तर वडिलांचा जन्म एकोणसाठचा, आता एकोणसाठ नंतर साधारण एक साठ बासष्टच्या दरम्यान, साठ बासष्ट नाही, एकोणसाठ नंतर साधारण वडिलांनी एक बहात्तर ते पंच्याहत्तरच्या दरम्यान वडील या व्यवसायात आले.
हां. हं. हां.
त्यांनी ॲक्च्युली शाळेसाठी म्हणून आमच्या आजोबांनी वडिलांना मुंबईत घेऊन गेलेले, पण सकाळी मार्केट करायचं, संध्याकाळी शाळा, दुपारी शाळा करायची, तर शाळेत जाऊन झोप यायला लागली.
बरोबर आहे.
तर झोप यायला लागल्यानंतर म्हणजे ह्या गोष्टीत काय झालं की वडिलांनी एकच आजोबांना सांगितलं, एक तर मी व्यवसाय करतो नाही तर शाळा शिकतो, कारण ह्या दोन्ही गोष्टी काय त्यावेळी जमेना झाल्या.
बरोबर आहे.
मग त्यातनं हे असं झालं की मग व्यवसाय कर, कारण त्यावेळी व्यवसायाला
कारण या मत्स्य व्यवसायाला रात्री पहाटे उठावं लागत असेल.
हो मार्केट सकाळी पहाटे चारला सुरू व्हायचं सुरुवातीला, आणि लॉकडाऊनपासून दोन हजार वीसपासून मार्केट सकाळी दो पहाटे दोन वाजता चालू होतं.
सुरुवात. हं. हं. पहाटे दोन पासून.
हां, सकाळी म्हणजे पहाटे दोन ते नऊ असं हे मार्केटचं टायमिंग आहे, आणि आजोबांच्या वेळी ते पहाटे चारला असायचं.
म्हणजे आता ही तुमची तिसरी पिढी या व्यवसायात आहे.
हां,
मग आता तुम्ही आणि आणखी तुमच्यासोबत कोण काम करतंय?
आत्ता मुंबईचा जो आहे तो मुंबईचा जो व्यवसाय आहे तो आमचे मोठे बंधू अजित काशीनाथ पाटील हे बघतात, आणि आता वडिलांनंतर मोठ्या भावाने एक चांगल्या प्रकारे तो व्यवसाय डेव्हलप केलेला आहे, चांगल्या प्रकारे तो वाढवलेला आहे.
हं. हं. बरं. हं.
आणि त्यातूनच मग दोन हजार वीस साली ज्यावेळी हे लॉकडाऊन झालं त्यावेळी मग हे पश्चिम महाराष्ट्रातलं एन पी फिश कंपनीचं जे आता काम वाढलं आहे ते सगळं मी बघतो.
हां. नाही, हां, म्हणजे या व्यवसायातल्या तुमच्या समोर येणाऱ्या काही अडचणी आहेत, तर त्या अडचणी काय येतात ते असं? म्हणजे मत्स्य व्यवसाय म्हणजे हा कसा आहे, तो नाशवंत म्हणतो का नाही माल, म्हणजे समुद्रातून आणला की त्याचं कित कितपर्यंत आपण त्याचं अ, ठेवू शकतो, त्याला प्रिझर्व्ह करून ठेवू शकतो वगैरे, तर अशा काही अ, गो गोष्टी आहेत तुमच्याकडे?
आता मत्स्य व्यवसाय म्हटलं की ॲक्च्युली हा हायली पेरिशेबल गुड्समध्ये येतो, म्हणजे जलद खराब होणारा माल आहे.
हं. हं, हं.
आणि जलद खराब होणारा माल असल्यामुळे ह्याला आपल्याला वेळच्या वेळीच त्याचं म्हणजे प प समुद्रातून पकडल्यापासून आणि ग्राहकांनी खाण्यापर्यंत हा जो पिरियड आहे हा कमीत कमी कालावधी असला पाहिजे. दुसरी गोष्ट, हा कमीत कमी कालावधी का तर जास्तीत जास्त फ्रेश मासे आपल्या लोकांना देता आले पाहिजे.
हं.
आणि हा जो आहे हा काल कमीत कमी कालावधी हाच आमच्यासाठी एक खूप मोठी गोष्ट आहे, कारण त्या कमी कालावधीमध्ये या सगळ्या गोष्टी घडवून आणायच्या असतात.
बरं. बरं. हं.
आणि त्यासाठी आपण आपल्या कंपनीच्या माध्यमातून एक इन्सुलेटेड व्हॅन, त्यानंतर आपल्याकडे इथे कोल्ड स्टोरेज, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, तर ज्या साठवण्याच्या नंतर इथे विक्री करताना जे आपण ठेवतो तर त्या ज्या आहेत ते इन्सुलेटेड बॉक्स आहेत. पारंपरिक जे आहेत ते कसं आहे की ते ओपनवरती ठेवायचं मग ते. आणि हा मासा जो अस म्हणजे ही जी वस्तू आहे ना, तर आम आपलं जे प्रोडक्ट आहे मासा, हा जो आहे हा जलद खराब होणार असल्यामुळे म्हणजे त्याला कसं आहे हवा आणि बाहेरच्या वातावरणाचा संपर्क आला की तो लवकरात लवकर डॅमेज होतो.
हं. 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 हं.
तर त्यामुळे तो त्याची साठवणूक जी क्षमता आहे, नाही तर साठवायची जी पद्धत आहे ती एकदम प्रॉपर लागते आणि ते आम्ही आता एकदम योग्य प्रकारे करतोय.
आता बंदरावरती किंवा ज्यावेळेला कोकणात आम्ही पर्यटनाला जातो त्यावेळेला तिथं मिळणारे मासे आहेत, त्या माशांची चव किंवा तिथले जे रेट आहेत, तर त्याच रेटमध्ये आपल्या हॉटेलमध्ये ते मासे उपलब्ध होतात का?
नाही, आता बऱ्याच ग्राहकांची अशी होते की आम्ही कोकणात गेल्यानंतर मासे खातो, मग आम्हाला तिकडची चव आहे, मग त्यासाठी आपण हॉटेल सुरू केलं. आणि बऱ्याच ग्राहकांना ज्यावेळी पर्यटनाला गेल्यानंतर कोकणामध्ये एक असा अनुभव आला की त्या ठिकाणी जिथे मासे उपलब्ध होतात, जिथे मासे मिळतात त्या ठिकाणचे रेट आणि आपल्या एन पी पीच कंपनीतले रेट ह्याच्यामध्ये भरपूर तफावत त्यांना स्वतः अनुभवायला मिळाली.
हं. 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 हं.
आणि ह्या याच्यामुळे मग लोकांनी असा विचार केला की आम्ही इकडूनच मासे का तिकडे घेऊन जाऊ नये, मासे तर तेच आहेत, फ्रेश तर तिथल्यासारखी इथेही आहेत.
हं. बरोबर.
मग इकडे एवढे स्वस्त आणि तिकडे एवढे महाग का? तर कुठल्याही पर्यटन स्थळावरती गेल्यानंतर हा प्रकार आपल्याला सर्रास पाहायला मिळतो. त्यामुळे त्याच्यावरती बोलण्यापेक्षा काय आहे की आपण आपण कसं चांगलं देतो लोकांना हे महत्त्वाचं आहे.
हं.
आणि आम्ही मग त्यातून काय केलं की एक पॅकिंग सुविधा लोकांसाठी उपलब्ध करून दिली. आता ही गोष्टसुद्धा आम्हाला ग्राहकांनी शिकवली.
हं.
म्हणजे असं काही नाही की ते आम्ही काय केलं, आम्हाला ग्राहकांनी शिकवलं, अहो आम्हाला पॅकिंग सुविधा होईल का, मग आम्ही पॅकिंग थर्मोकॉल बॉक्समध्ये त्यांना लागणारा सर्व माल पॅक करतो, कटिंग करून देतो, सगळं व्यवस्थित पॅकिंग करून दिल्यानंतर ते ते फक्त पर्यटनाला खाली जातात कोकणात. फक्त तिथे मासे हे एन पीचे असतात आणि तिथे फक्त ते मासे बनवायला देतात, पर्यटन करून येतात, मनसोक्त मच्छी माशांचा आस्वाद घेतात आणि ते
मग हे तुम्ही तुमच्या व्यवसायाचं प्रमोशन कशा पद्धतीनं करता? म्हणजे लोकांपर्यंत, ग्राहकांपर्यंत मासे खाणं किती उपयुक्त आहे हे कसं मेसेज पोहोचवताय?
नाही, मासे खाणे हे शरीरासाठी किती उपयुक्त आहे हे आजकाल आता आपण सोशल मीडियावरून तर बघतोयच, पण कोणत्याही डॉक्टरांच्याकडे जर गेला तर ते चिकन मटन बंद करा म्हणतील, पण मासे बंद करा हे कधी म्हणत नाही.
हं. हं.
का? तर माशांमधून ओमेगा थ्री असेल, नाहीतर व्हिटॅमिन सी असेल, व्हिटॅमिन डी असेल, व्हिटॅमिन बी ट्वेल्व असेल, त्यानंतर फॉस्फरस असेल, ह्या बऱ्याच गोष्टी आपल्याला ह्या माशांमधनं मिळतात.
हं.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक माशाची एक वेगळी खासियत आहे. प्रत्येक माशामधनं आपल्याला काहीतरी वेगवेगळे त्याचे गुणधर्म पाहायला मिळतात आणि प्रत्येक मासा हा काहीतरी वेगळं देत असतो. त्यामुळे समुद्राच्या माशांमधून प्रत्येक माशांमधनं आपल्या शरीराला
म्हणजे एखादा उपयुक्त मासा असा अत्यंत उपयुक्त मासा असा तुमच्या कधी अ, आढळला आहे तुम्हाला?
आता मोरी मासा म्हणा, तर मोरी मासा जो आहे तो ज्यावेळी आपल्या कंबरेचा बऱ्याच जणांना त्रास असतो, कंबरदुखी वगैरे, तर तुम्ही मोरी मासा खावा, तुम्हाला एक पंधरा दिवसात रिझल्ट येईल की तुम्ही मोरी मासा खाताय आणि त्याच्यानंतर त्याचं तुमचे कमरेचे त्रास कमी झाले.
हं. हं, हं, हं. हं.
त्यानंतर बोंबील मासा, बोंबील मासा तर एकदम हाय प्रोटीनवाला मासा आहे.
हं.
तर बऱ्याच ग्र मुंबईचे तर लोक म्हणजे त्याला बॉम्बे डक, इंग्लिशमध्ये जर नावच आहे की बॉम्बे डक, मुंबईचे लोक तर सगळ्यात जास्त खातात तो काय.
हं.
आणि त्याच्यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व.
मग ते ओला सुका?
आता सुका हा प्रकार वेगळा आला आणि ओला हा वेगळा आला.
ओके.
आता ओला बऱ्याच ग्राहकांना आपल्या इकडे पहिल्यांदा सुरुवातीला बनवायला येत नव्हता, पण हळूहळू आता शिकलेत, आता भरपूर प्रमाणात खायला लागलेत आपल्याकडे.
हं, हं.
आणि सुका हा प्रकार वेगळा, तोच बोंबील सुका तो पावसाळ्यामध्ये ज्यावेळी जे उपलब्ध होत नाही त्यावेळी तो सुका बोंबील खातात.
हां.
पण बोंबीलमधून आपल्याला भरपूर गुणधर्म त्याचे जे आहे ते आपल्या मानवी शरीराला उपयुक्त आहेत, ते मिळतात. त्यानंतर सुरमई आहे, सुरमई पण खायला छान आहे.
हं.
त्यानंतर रावस, रावस तर आपल्या वाढत्या वयातील मुलांसाठी एक बुद्ध्यांक वाढीसाठी सुरमई मासा हा खूप फेमस आहे.
हं. हं.
आणि सुरमई माशामधनं आपल्याला व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी, त्यानंतर ओमेगा थ्री हे चांगल्या प्रमाणात उपलब्ध होत असतं. त्यानंतर टुना फिश आहे. टुना फिश तर हा हाय प्रोटीनवाला मासा म्हणून, म्हणजे तो पण गुगलला जरी टाकलं तर लक्षात येतं की हाय प्रोटीन फिश म्हणलं की टुना फिश येतं.
हं.
त्याच्यामध्ये ओमेगा थ्री हे सगळ्यात जास्त उपलब्ध असतं. आणि आपल्या कराडमध्ये जे बॉडी बिल्डरवाले आहेत, नाहीतर बरेच लोक जे व्यायाम करतात, ज्यांना फिटनेस सांभाळायचा, ते ओमेगा थ्री जास्त असणारा आपला टुना फिश जास्त प्रमाणात खातात.
हं, हं. व्यायाम करणं. हं. आता बऱ्याच वेळेला असं जाणवतं की बरेच लोकही म्हणतात की मासे खाल्ल्यावरती हीट वाढते. तर मासे अति खाणं शरीराला घातक आहे का?
नाही, आता बऱ्या
या संदर्भाने तुमच्याकडेही माहिती असेल. हां.
नाही बऱ्याच लोकांचा हा असा गैरसमज आहे की मासे जास्त खाल्ल्यामुळे काही त्रास होतो. तर समुद्राचे मासे हे तुम्ही कितीही खावा, तुम्हाला कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाही.
हं. हं.
हां, आता ती तुमची बनवायची पद्धत जर काय चुकली असेल आणि त्यातनं काय तर तो वेगळा, पण तुम्ही मासे भरपूर खावा. आता आमच्याकडे येणारे बरेच ग्राहक आम्हाला हा प्रश्न विचारतात, त्यावेळी आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही परात भरून मासे खा, काय अडचण नाही, तुम्ही सांगा मला काय कोणताही त्रास झाला.
हं.
कारण समुद्राचे मासे हे ऑलरेडीच मिठाच्या पाण्यात असतात आणि त्याच्यानंतर हाय प्रोटीन असतात, पचनास हलके असतात.
हं.
मासा हा प्रकारच असा आहे की तो एकदम हलका आहे, पचनास एकदम हलका आहे, त्यामुळे तुम्ही कितीही खा तुम्हाला कोणत्याही प्रकारचा कसलाही त्रास होणार नाही.
हलका असतो.
आणि हीटचा जो विषय आहे तर काही ठराविक मासे आहेत ते, जसे की बांगडा आहे, तर नंतर प्रॉन्स आहेत, तर हे जे आहेत हे हीट वाढवणार आहे.
हं. बरं. हं.
पण असं काय नाही की तो खाल्लाच नाही पाहिजे. लिमिटेड तुम्ही खाल्ला तर काही अडचण नाही, तेही मासे खायला खूप सुंदर आहेत. त्यामुळे कोणत्याही माशापासून कसल्याही प्रकारचा त्रास हा होत नाही आहे, बिनधास्त खा.
मासे आता बऱ्याच वेळेला पर्यटक पाहतो किंवा ट्रेकर्स वगैरे असतात, मध्ये नदीतून मासे पकडले की ते फ्राय करून वगैरे असं खातात. त्याला काही असं मसाले वगैरे लावलेलं नसतं. मग मसालेदार पदार्थ वापरल्यामुळं त्या माशाला अधिक चव येते का ते ओरिजिनल खाणं चांगलं?
नाही, आता कसं होतं की ॲक्च्युली म्हणजे पारंपरिक पद्धतीने बघितलं तर हळद मीठ लावणे आणि एक साधा आपले हे आप आमच्याही घरी ते पहिलं बनवत होतं.
हां, बरोबर.
पण आत्ताचे हे जे आहे नवीन याच्यामध्ये तर लोकांना काहीतरी चटपटीत पाहिजे आणि चटपटीत म्हणलं तर थोडेसे मसाले हे आलेच त्यामध्ये.
हं. आले.
मग आता आप बरेच लोक खाली कोकणात जाऊन कोळी मसालेमध्ये बनवलेले जे मासे खाऊन आलेले आहेत त्यांना जे तोंडाला एक चव बसली आहे.
हं.
तर तसंच आपल्या प्रकार आपल्या इकडे पण बरेच ग्राहक ज्यावेळी फिश घेऊन जातात त्यावेळी त्यांनाही तेच वाटतं की तशा पद्धतीने फिश बनले पाहिजे.
हं. हं.
मग त्यासाठी सुद्धा ग्राहकांनी कोणतीही काळजी करायची गरज नाही आहे. त्यासाठी आम्ही N P fish company च्या माध्यमातनं आम्ही एक स्वतः त्याच्यावरती अभ्यास करून एक मसाला बनवलेला आहे.
बरं.
आणि तो मसाला असा आहे की ग्राहकांनी फक्त घरी जायचं आहे, फिश साफ धुतल्यानंतर तो मसाला डायरेक्ट लावायचा आहे आणि फ्राय करायचा आहे. यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारे त्यांचे वेगळे मसाले लावण्याची गरज नाही आहे. आपले जे एन पीचे मसाले आहेत हे एकदम खूप उत्कृष्ट आहेत आणि त्याच्याबरोबर आपण करी मसालेसुद्धा आहेत. त्यामध्ये तुम्ही करी जरी बनवायची असेल, जशी कोकणात खाल्ली करी त्या पद्धतीचीच करी ही उपलब्ध होते. त्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचे वेगळे काय मसाले टाकण्याची गरज नाही आहे.
जाता जाता एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, कारण आपली तिसरी पिढी ह्या व्यवसायात आहे. एन पी फिश कंपनीनं आता नाव कमावलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रात आपण खूप चांगल्या पद्धतीनं विस्तार झालेला आहे, अनेक शाखा आहेत आणि तुम्ही एक यशस्वी उद्योजक म्हणून सर्वांसमोर आलेला आहात. तर हे यशस्वी उद्योजक म्हणून नव उद्योजकांना किंवा पदार्पण करणारे आहेत, गुंतवणूक करणारे असतात, अशा लोकांना आपण काय संदेश द्याल?
नवउद्योजकांना संदेश द्यायचा म्हणलं तर याच्यामध्ये बऱ्याच लोकांना असं वाटतं की एन पी फिश कंपनी म्हणजेच मग इथे गर्दी होते, मग मासे मग मासे तर काय उपलब्ध होतात, मग काय आपण आणू, मग आपण विकू, नाहीतर कोणाची तरी एक फ्रँचायझी घेऊ, नाहीतर क कोणाला तरी क कोणाच्या तरी आव्हानांना आपण भुलून त्यासाठी तिथे आपण इन्व्हेस्टमेंट करू. तर ह्याची गडबड न करता ज्या कोणा नवा उद्योजकांना या व्यवसायामध्ये यायचं आहे त्यांनी पूर्णपणे या व्यवसायाची माहिती घ्या. कारण हा व्यवसाय जो आहे हा हायली पेरिशेबल आहे, म्हणजे जलद खराब होणाऱ्या वस्तूचा आहे, माशांचा आहे. त्यामुळे हा मासा ज्यावेळी तुम्ही घेऊन येता नाहीतर तुम्ही विकता तर त्यावेळी तो पूर्णपणे विकला जाणं हे गरजेचं आहे. आमच्याकडे आमचा एक पंच्याहत्तर वर्षाचा अनुभव आहे, आमच्याकडे त्याचे प्लॅटफॉर्म आहेत, आमच्याकडे त्याचं ट्रान्सपोर्टेशन व्यवस्था आहे आणि आमच्याकडे त्याचं विक्री कौशल्य आहे. त्याच्यामुळे आम्ही हा व्यवसाय एक चांगल्या पद्धतीने करू शकतो. आत्ता मार्केटमध्ये बरेच जण आहेत की ते आमचं बघून आमच्यासारखं बरेच जण करायला बघतायत, त्यामधनं मग फ्रँचायझी दे, हे करा. त्यामध्ये बरेच आत्ता युवा उद्योजक अडकलेले सुद्धा आहेत की आर्थिक अडचणीत येऊन परत त्यावेळी त्यांना दुसरा कुठलाही पर्याय उपलब्ध नसतो. तर त्यासाठी पाटील बंधूंकडनं एक असं आव्हान आहे की त्यांनी पूर्णपणे यातली माहिती घ्या. तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला पूर्ण माहिती देतो या व्यवसायाबद्दल, पूर्ण एक आणि एक शब्द तुम्ही शिकून घ्या आणि त्याच्यानंतर एक विश्वासाने या व्यवसायामध्ये उतरा. व्यवसाय चांगला आहे, फक्त कोणत्याही भूलथापांना नाहीतर कोणत्याही आव्हानांना बळी पडून यामध्ये आर्थिक नुकसान करून घेऊ नका.
अगदी बरोबर आहे.
सरांनी आपल्याला एक ऑफरच दिलेली आहे नव उद्योजकांसाठी, कारण सर आत्ताच म्हणले की आम्ही एन पी फिश कंपनीच्या आणखी फ्रँचायसीसुद्धा देऊ शकतो. आणि तरुण उद्योजकांनी किंवा उद्योग करायला ज्यांना आता इच्छा आहे अशा लोकांनी समोर येऊन जर सरांशी कॉन्टॅक्ट केला तर निश्चितच ते मार्गदर्शन करतात. पंच्याहत्तर वर्षाचा प्रचंड प्रदीर्घ अनुभव आहे, तिसरी पिढी आहे या व्यवसायात आणि त्यांनी एक नाव कमवलेलं आहे. म्हणजे एक मराठी उद्योजक कसा यशोशिखरापर्यंत पोचतो हे यांनी दाखवून दिलेलं आहे. त्याच्यासाठी प्रचंड मेहनत आहे, कष्ट आहे, प्रयत्न आहेत आणि म्हणून हे झळाळून म्हणजे असं ज्याला प्रखरपणे पुढं आलेले हे व्यक्तिमत्व आहे, नवे उद्योजक आहेत. तर निश्चितच सर आपला हे संदेश आहे आणि आपण आपल्या व्यवसायातले बारकावे आम्हाला सांगितलेले आहेत, त्याबद्दल आम्ही या ठिकाणी आपलं अभिनंद अभिनंदनही करतो आणि धन्यवाद मानतो.